नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, निवृत्ती मानधनासाठी अंगणवाडी सेविकेंची धडपड काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. वर्षातून तीन वेळा कागदपत्रांची मागणी, दोन सेविकांचा सात वर्षे संघर्ष, कार्यवाही शून्यच. निवृत्तीवेतन अथवा मानधन हा कर्मचाऱ्यांचा हक्क आणि अधिकार असल्याचे म्हटले जाते. पण असे असताना दोन अंगणवाडी सेविका मात्र ते मिळविण्यासाठी सात वर्षे वाट पाहत आहेत. हा धक्कादायक प्रकार साखरपा कोंडगाव येथील दोन अंगणवाडी सेविकांबाबत घडला आहे. रेश्मा शंकर अभ्यंकर या अंगणवाडी सेविका सन दोन हजार सोळाच्या फेब्रुवारी महिन्यात निवृत्त झाल्या. आधी युनिसेफ अंतर्गत आणि नंतर एकात्मिक बाल विकास अंतर्गत तब्बल पस्तीस वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी काम केले. वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावर दोन हजार सोळा साली कोंडगाव बाजारपेठ येथील अंगणवाडीतून सेवानिवृत्त झाल्या. निवृत्त झाल्यानंतर त्यांना एक लाख एवढी सेवानिवृत्ती मानधन मिळते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे अभ्यंकर यांनी त्याचवेळी संबंधित अधिकाऱ्याकडे सुपूर्द केली होती. पण आजतागायत त्यांना हे मानधन मिळालेले नाही. रेश्मा अभ्यंकर यांच्याप्रमाणे कोंडगाव बाईंगवाडी येथील मनीषा मारुती सावंत दोन हजार सतरामध्ये निवृत्त झाल्या. त्यांच्याही बाबतीत असाच प्रकार घडला आहे. सावंत यांनाही अद्याप निवृत्ती मानधन मिळालेले नाही. वर्षातून तीन वेळा त्यांच्याकडे Aadhaar card, PAN card, ration card आदी कागदपत्रांची मागणी करण्यात आली. ती कागदपत्रे त्या बीटच्या पर्यवेक्षकाकडे नियमितपणे देतात, पण पुढे त्यावर कोणतीही कारवाई होत नाही. अनेक सेविकांच्या मानधनाची पूर्तता. अभ्यंकर आणि सावंत यांच्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या अनेक अंगणवाडी सेविकांना ताबडतोब हे मानधन मिळाले आहे. अगदी गेल्या वर्षी निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविकांनाही मानधन मिळाले आहे. पण रेश्मा अभ्यंकर आणि मनीषा सावंत यांना मात्र गेली सहा सात वर्ष हक्काच्या मानधनापासून वंचित राहावे लागत.